Friends, welcome to SAAD ENGLISH ACADEMY. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंय की आता आपण बेसिक इंग्रजी शिकत आहोत. हळूहळू काही दिवसानंतर तुम्ही ॲडव्हान्स स्ट्रक्चर, टेन्सेस वगैरे काय असतात ते आपण बघणार आहोत. मग आज आपण बघणार आहे वॉन्ट, वॉन्ट्स, नंतर टू असेल, नंतर बिकम असेल. याचा अर्थ होईल बनायचे आहे. जसं वॉन्ट म्हटलं, वॉन्ट हा जर वॉन्ट आला, हा वॉन्ट फक्त समजा हा वॉन्ट नुसतं वॉन्ट आहे, त्याच्यानंतर टू नाही आहे, तर त्याचा अर्थ होईल फक्त पाहिजे. का होऊन जाईल? पाहिजे. पण वॉन्ट टू नंतर कधी बिकम वापरला तर त्याचा अर्थ होतोय बनायचे आहे. ओके, तर मग आता बघा वॉन्ट कशाला वापरायचं बघा, I, we, you, they यांना वॉन्ट वापरायचं आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो ना, I, we, you, दे आणि अनेक वचन यांना काय वापरतात? वॉन्ट वापरतात. काय वापरतात? वॉन्ट. ही, शी, इट आणि नेहा यांना वापरतात वॉन्ट्स. आता वॉन्ट केव्हा वापरणार आपण? समजा तुम्हाला म्हणायचे मला डॉक्टर बनायचं आहे, I want to become doctor. तिला डॉक्टर बनायचं आहे, शीला आपण वापरणार wants. She wants to become doctor. त्याला डॉक्टर बनायचं आहे, he want to become doctor. आम्हाला डॉक्टर बनायचे आहे, we want to become doctor. आता शिक्षक म्हणायचे तुम्हाला, मला शिक्षक बनायचं आहे, I want to become teacher. तिला शिक्षक बनायचे आहे, she want to become teacher. त्याला शिक्षक बनायचे आहे, he want to become a teacher. तर वॉन्ट टूचा वापर कसा केलाय हे आपल्याला समजलंय. मग आता आपण काय करू, एक प्रॅक्टिस करून घेऊ, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की त्याचा वापर कसा करायचा आहे. तुम्ही तिकीट निहारे सर, हां या. आता या दादा, ये ना दादा, पहिलवान शेठ आहो जरा तिकडे उभे राहा, आमची बी आहे जरा. ओके, तुला म्हणायचे मला डॉक्टर बनायचं आहे, जरा बोल, I want to become doctor.
I want to doctor. I want to doctor. I want to become a doctor.
Speak loudly.
I want to become a doctor.
तिला डॉक्टर बनायचंय, त्याला डॉक्टर बनायचंय.
She wants to become a doctor.
He want to become a doctor.
अब कितना आसान था बेटा.
He want to become a doctor.
त्याला शिक्षक बनायचं आहे,
He wants to become a teacher.
मला शिक्षक बनायचं आहे,
I want to become a teacher.
Very good. मला इंजिनियर बनायचं आहे,
I wants to become a teacher. I want to become an engineer.
त्याला इंजिनियर बनायचं आहे,
He want to become an engineer.
तिला इंजिनियर बनायचं आहे, बरोबर आहे.
She wants to become engineer.
मग आता तुम्हाला समजलं की वॉन्ट किंवा वॉन्ट्स टूचा वापर कसं करतात. <laughs> तर त्यासाठी तुम्हाला आहे ना, तर ठीक आहे. आता मी तुम्हाला काही होमवर्क देणार आहे, बरोबर आहे? हा, मी तुम्हाला काही होमवर्क देणार आहे. आता या स्क्रीनवर बघून घ्यायचे तुम्ही, काय होमवर्क असतील. पहिलं वाक्य, मला डॉक्टर बनायचे आहे, तिला डॉक्टर बनायचे आहे, त्याला डॉक्टर बनायचे आहे, मला इंजिनियर बनायचे आहे, नेहाला इंजिनियर बनायचे आहे, केदारला इंजिनियर बनायचे आहे, आम्हाला शिक्षक बनायचे आहे, माझ्या मित्राला शिक्षक बनायचे आहे. हे वाक्य तुम्ही मला कमेंटवर सेंड करा किंवा माझ्या ईमेलवर सेंड करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.